लाईट बी आली पण.
कुठे आहे आता?
लय मोठे आहे, कोण असेल?
कोणच आहे?
हा.
पलीकडे पलीकडे.
त्या कोपऱ्याला गेले.
त्या पलीकडे येऊन दिसत नाही.
हे बघा तिथे इकडून दिसतंय, इकडून.
इकडून इकडून जाईन तो, पलीकडून गेला ना इकडून जाईन तो.
मॅडम ऐका ना, इकडनं इकडं नाही.
इकडून नाही, इकडून.
हा तिकडून.
हो मॅडम, इथनं बघा आणि मग तुम्हाला सांगा.
हो. बरोबर, थांबा एक मिनिट.
दिसलं का?
इकडून जाय ना इकडून.
ते वर.
हे हे,
हा दिसलं इथं वर आहे वय, मी खाली बघते. आईला वाड्यामध्येच आहे राव.
मग आता काढायचे वाडे.
नाही नाही नाही, काय आपण काढू त्याला, रेस्क्यू करू.
सोपं आहे. हे काय वरती घ्या, ते लागन बरं का, पावसात ते लागन.
हा हे लागन, हे लागन.
ते वरती वरती घ्या, वरती ते त्याच आता होते, वरती घे.
वर करायचं.
तर जय शिवराय मित्रांनो, जय शंभूराज, जय महाराष्ट्र. तुम्ही बघू शकताय गाईचं कुट्टी मशीन आहे ना दादा, काय म्हणतात त्याला?
कुठे मशीन
कुट्टी मशीन आहे. वाड्याची कुट्टी होती इथे, ही वाड आहे, गुरांचा चार आहे. या कुट्टी मशीनीत गेला असता तर काय लागलं नसता ना.
इकडं आमच्या म्हशी एवढ्या मोठ्या, तिकडे गेला असतं तर.
हा विषारी साप आहे आणि घोणस परट परुट. आणि नेमकी आता लाईट गेलेली आहे, पण दिसला कसं होता दादा?
त्यांच्या पायाजवळ आलता.
पायाजवळ आला होता माझ्या.
काय आला चावलं वगैरे
मी
नाही नाही
नाही?
इथं कुठे पाहायला आलो होतो आणि
हा तर काळजी घ्या, कारण हा साप आहे ना दादा, इथं का आला? त्याच्या वाळेला असं हे पाल आहे ना ऊसाच्या पेंड्या, हा साप ऊसात पण जास्त असतो.
हां
ज्यावेळेस ऊसतोड करतात ना, ऊसतोड कामगारांना पण हा साप जास्त दिसतो, कारण त्याची जी डिझाईन आहे ना ती पाला पाचोळ्यात मिक्स होणारी आहे, ती चट्टे पट्टे, त्यामुळे माणसाला पटकन कळून येत नाही की इथं साप आहे.
राईट.
त्यामुळे तुम्ही पण ऊस काढायला जाता किंवा तुम्ही इथं वाडे हे करत असाल, थोडीशी काळजी घ्या. तो चुकून आला असेल, आता नेमका तिकडून पलीकडून आला, वाड्यातून आला की काय आपला आयडिया, तिकडून आला ना.
नाही, ह्या साईडला आलता.
असतात शेतात विषारी आहे, तसं काही करत नाही आपल्याला तो, जोपर्यंत आपला धक्का नाही ना लागत त्याला तोपर्यंत तो नाही काय करत आपल्याला.
अरे फक्त हे कर की.
तोंड इकडं असं नाही.
बाया स्विच बंद करून का
मध्ये घातलेले त्यांनी तोंड.
बंद करू डायरेक्ट.
हा स्विच बंद कर.
राहू दे ना लाईट चालू.
आणि पलीकडून नाही का, इकडून इकडून.
लाईट बंद करायची ती राहू द्यायची.
अरे लाईट राहू दे नाही.
फ्लॅश लाव ना राजा, मग जाईन तू अण्णा.
ए लाईट दाखव.
कुठे आहे रे?
काय
तिथं तोंड आहे का इथं?
हे सगळं इथं ना.
त्रिकोणी आकाराचं तोंड, अंगावर पूर्ण शंकरपाळीसारखी डिझाईन, पोटाच्या बाजूनी पण धब्बे. थोडी वाडी मागे घेते हा दादा.
येस, कसं कसं पण करा, ते काय विषय नाही त्याचा. बरं नशीब तुम्ही जवळच होता.
हा जवळ नव्हतं, तुमच्यासाठी फास्ट आलोय.
पुढे हो मॅडम, दिसलं का?
दिसतंय.
काहीतरी खाल्लेलं आहे.
बघा असं बरोबर आहे, वाडे जाऊन बसलं असतं का नाही?
हा, काय कळ ना मग, याय नाही, उलट तुमच्या डोळ्याला तीक्ष्ण आहे, तुम्हाला दिसला.
नाही, लाईट असल्याशिवाय आम्ही नाही करत.
मला तुम्ही दाखवत होते तरी मला दिसत नव्हता आधी.
किती मोठे बघा.
त्या दिवशी तर नाही ना.
व्हिडिओ काढ रे.
लय जाड आहे ते.
ते हलत पण नाही जरा.
मी बोलवटच खेळणार आहे त्याच्याने आता.
हलले रे आहे
आणि तोंड पण हो, तोंड खाली हो का इकडे बाहेर.
कसलं आहे?
पप्पा त्या दिवशी काय ना ते.
जरा बाजूला हो.
आर्यन बाजूला हो.
तो दिसताना वाटतोय तुम्हाला शांत, पण शांत नाहीये.
लय मोठं आहे.
हा ना, पलीकडे घ्या बरं जरा मॅडम, आता भीती वाटायला राहिली आता.
तो दाखवतो असा की लय शांत आहे. भीती वाटायला लागली.
तात्यावर टाका.
सगळ्यात विषारी.
याला परड परुड नावाने पण ओळखलं जातं, माहिती आहे ना परड नाव?
हा, माहित आहे.
परड पण ओळखतात परड नावाने.
आज गुरुची
आजगर नाही, घोणस, परड, परुड सगळ्यात विषारी.
काय ह्याला काय म्हणतात? सगळ्यात विषारी ना?
अरे इकडं काय?
काय रे, इकडे येते.
हे लोक आजगरच म्हणून हसतात ना याला, आजगर आहे म्हणून. आता तुम्हाला हा शांत वाटतोय कारण मी त्याला शांत पद्धतीने पकडलाय. त्याला थोडं जरी असं काय भीती वाटली ना, मोठ्याने आवाज सुरू करतो कुकरच्या शिट्टीसारखा. आवाज केला ना की समजून जायचं साप आहे आपल्या. म्हणजे कुकरच्या शिट्टीसारखा आवाज आला ना शेतात वगैरे कुठं आसपास समजून जा घोणस साप आहे आसपास.
हा, ते ती खूप मोठा आवाज मारते.
आवाज मारतो. याला आम्ही पण लय सावधगिरीने पकडतो कारण लय विषारी आहे. आणि ह्या सापाचा स्वभाव आहे ना कळायला थोडंसं टफ आहे, पटकन लक्षात येत नाही. दिसताना दिसतो शांत आणि सेकंदात कधी वाईट करण कळून येत नाही, त्यामुळे लय काळजी घेऊन पकडावं लागतं. हात नाही लावत मी पण आता इथं जागा नाही ना दुसरीकडे पिशवी वगैरे व्यवस्थित सेट करून भरायला.
मारला काय तर त्यांना पकडणारे बोलवले तो.
आपल्याकडे साप मारत नाही कोणी जास्त.
आज सोमवार आहे ना?
हा.
सोमवार पण आहे पण ते आपल्या इथे लोक नाही मारत.
गेल्या वेळेस पण तुम्हीच आलेले.
हा, धावण पकडली होती.
तिथं बी नाग पकडलेला की त्यांनी.
नाग पण पकडला होता.
तेच आहे ना हो.
हा, बरोबर.
कोण तोच आहे ना.
आपण तिकडं पकडला होता.
हा, घोणसच आहे.
काकड्या प्लेट दिवशी होते.